मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना इचलकरंजीतील शहापूर पोलिसांना नागेश शिंदे हा तरुण सापडला. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर पोलीसही चक्रावले, कारण नागेश शिंदेनं तब्बल 103 मोबाईल चोरल्याचं कबूल केलंय. सध्या तरी पोलिसांनी त्याच्याकडून शहापूर, Kolhapur आणि हातकणंगले हद्दीत झालेल्या चोरीतील 1,70,000चे 8 मोबाईल हस्तगत केलेत.
20 मार्च रोजी टेरेसवर झोपलेल्या मुंडगनूर कुटुंबाचे 2 मोबाईल चोरीला गेले होते. या प्रकरणी चिदानंद मुंडगनूर यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास करताना पोलीस रेकॉर्डवरील नागेश शिंदे यानं ही चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. पोलिसी खाक्या बघितल्यानंतर त्यानं चोरीची कबुली दिली. शिवाय आजवर सुमारे 103 मोबाईल हँडसेट चोरल्याचं या पठ्ठ्यानं मान्य केलंय. त्यामुळं पोलीस सुद्धा चक्रावलेत. पोलिसांनी त्याच्याकडून 1,70,000 रुपयांचे 8 मोबाईल हस्तगत केलेत. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे यांनी ही कारवाई केली आहे.